सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यात एक छोटंसं गाव आहे, निमगाव. गावाच्या प्रवेशद्वारापासून थोड्या अंतरावर एक उंच टेकडी आहे. या टेकडीवर एक जुनं स्मशान आहे, ज्याबद्दल गावात अनेक वर्षापासून विचित्र कथा सांगितल्या जातात. म्हणतात, जो कोणी या स्मशानात रात्रीच्या वेळी जातो तो कधीच पूर्वीसारखा परत येत नाही. काही जण परतलेच नाहीत, तर काहींचं व्यक्तिमत्व पूर्णपणे बदलून गेलं. पण या गोष्टी फक्त अफवा आहेत का, की त्यात काही तथ्य आहे? एका पावसाळी रात्री गावातले पाच तरुण मित्र एकत्र जमले. अमोल देशमुख, गावातल्या प्रतिष्ठित कुटुंबातला, बुद्धिमान पण थोडा अहंकारी तरुण. त्याच्या शेजारी उभा होता राहुल चव्हाण, गावातला सर्वात धाडसी मुलगा. त्याला कधीच कशाची भीती वाटत नाही, पण त्याचं हे धाडस कधीकधी वेडेपणात बदलतं. प्रसाद शिंदे, गटातला शांत आणि विचारी मित्र, जो नेहमी इतरांना सावध करत असतो. विनायक पाटील, एक रहस्यमय व्यक्तिमत्व, ज्याला भूतप्रेतांच्या कथांमध्ये विलक्षण रस आहे. आणि शेवटी तनया कुलकर्णी, गावातल्या शाळेत शिक्षिका, बुद्धिमान आणि धैर्यवान, पण तिला सहज जाणणाऱ्या षष्टी इंद्रियावर तिचा पूर्ण विश्वास आहे. या पाच जणांनी एक धाडसी निर्णय घेतला. त्यांना या अफवांची सत्यता पडताळून पाहायची होती. भीतीवर मात करण्यासाठी त्यांनी एक खेळ खेळायचं ठरवलं. रात्रीचे अकरा वाजून तीस मिनिटं झाली. आकाशात काळे ढग दाटून आले होते. वाऱ्याचा आवाज वाढत चालला होता. या पाच मित्रांनी गुपचूप स्मशानाकडे कूच केलं. त्यांच्या डोळ्यात साहसाची चमक होती, पण मनात कुठेतरी एक अनाम भीती दडली होती. राहुलने त्याच्या नेहमीच्या उद्दाम स्वभावाप्रमाणे सर्वांना एक आव्हान दिलं. जो सर्वात जास्त वेळ इथे राहील तोच या खेळाचा विजेता. विनायकच्या चेहऱ्यावर एक विचित्र स्मित होतं, तर प्रसादच्या डोळ्यात चिंता दिसत होती. तनयाने शांतपणे मान डोलावली, तर अमोलने अहंकाराने होकार दिला. पण त्यांना माहीत नव्हतं की हा खेळ त्यांच्यासाठी जीवघेणा ठरणार आहे. स्मशानाच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचताच वातावरणात एक विलक्षण बदल जाणवला. जो वारा आत्तापर्यंत जोरात वाहत होता तो एकदम थांबला. झाडांच्या पानांचा सळसळाट, प्राण्यांचे आवाज, किड्यांचा किलबिलाट, सगळं एकदम शांत झालं. फक्त त्या पाच मित्रांच्या पावलांचा आवाज येत होता. राहुलने मोबाईलची टॉर्च चालू केली आणि स्मशानातल्या पायवाटेवर प्रकाश टाकला. जुन्या समाधी आणि थडगी यांच्यामध्ये एक अरुंद वाट होती. तनयाने आपल्या मोबाईलमधून एक भजन लावलं, पण नेटवर्क नसल्याचं तिला दिसलं. विनायक मात्र या सगळ्यांकडे एका वेगळ्याच नजरेने पाहत होता. अचानक प्रसादला जाणवलं की वातावरणात एक विचित्र थंडावा पसरत आहे. जणू काही कोणीतरी त्यांच्याकडे टक लावून पाहत आहे. त्याने इतरांकडे पाहिलं, पण ते सर्वजण आपापल्या मोबाईलमध्ये व्यस्त होते. अरे, इकडे या, अमोलचा आवाज आला. तो एका जुन्या समाधीजवळ उभा होता. त्या समाधीभोवती एक गोलाकार रेषा कोरली होती. ती रेषा इतकी सफाई आणि कौशल्याने काढलेली होती की ती नुकतीच कोणीतरी काढली असावी असं वाटत होतं. तनया त्या रेषेजवळ गेली आणि एकदम थांबली. तिचा चेहरा पांढरा फटक पडला. कोणीतरी माझ्या कानात कुजबुजतंय, ती कापऱ्या आवाजात म्हणाली. राहुलने तिची थट्टा करायचा प्रयत्न केला. अगं, तू भारी सिनेमे पाहतेस. पण त्याचं वाक्य अर्धवट राहिलं. त्याला जमिनीवरून काहीतरी सरपटत येण्याचा आवाज ऐकू आला. प्रसादने त्याच्या टॉर्चचा प्रकाश त्या दिशेने टाकला, पण तिथे काहीच दिसलं नाही. मात्र त्याच वेळी त्यांना एका स्त्रीची सावली दिसली. पांढऱ्या वस्त्रात, केस मोकळे सोडलेले. ती सावली एका थडग्यामागे नाहीशी झाली. सर्वजण धावत तेथे गेले, पण तिथे कोणीच नव्हतं. विनायक एकदम थांबला. त्याचा चेहरा भीतीने विवर्ण झाला होता. माझ्या पायाला कोणीतरी स्पर्श केला, तो कापऱ्या आवाजात म्हणाला. अगदी थंडगार होता तो, जणू काही बर्फासारखा. त्याच क्षणी एक मोठा ससाणा त्यांच्या डोक्यावरून भरारी मारून गेला. त्याच्या पंखांच्या फडफडण्याच्या आवाजाने सगळे दचकले. तनयाच्या हातातला मोबाईल खाली पडला आणि त्याचा प्रकाश एका विशिष्ट दिशेने पडला. त्या प्रकाशात त्यांना एक जुनं मोडकळीस आलेलं मंदिर दिसलं. त्या मंदिराच्या भिंतीवर काही विचित्र चिन्ह कोरली होती. विनायक त्या चिन्हांकडे आकर्षित झाल्यासारखा त्या दिशेने चालू लागला. थांब विनायक, प्रसाद ओरडला. पण विनायक ऐकत नव्हता. तो जणू काही नशेत असल्यासारखा त्या मंदिराकडे जात होता. त्याचे डोळे विचित्रपणे चमकत होते. त्यांना माहीत नव्हतं की हे सगळं सुरुवातीचे संकेत आहेत. पुढे काय घडणार आहे याची त्यांना कल्पनाही नव्हती. अमोलला आता या सगळ्याची भीती वाटू लागली होती. त्याच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास हळूहळू गळून पडत होता. मला वाटतं आपण आता परत जावं, तो सावकाश म्हणाला. पण राहुलच्या डोळ्यात अजूनही तोच वेडसर आव्हानाचा भाव होता. अरे, इतक्या लवकर? राहुल खदखदून हसला. आत्ताच तर खरा खेळ सुरू होतोय. मी एक कल्पना सांगतो. आपण प्रत्येकजण एकेका समाधीजवळ जाऊन तिथल्या नावाचा जोरात उच्चार करूया. मग बघूया कोण किती धाडसी आहे. प्रसाद मध्येच बोलला, राहुल, हे चुकीचं आहे. आपण मृतांच्या शांततेचा भंग करतोय. पण राहुल त्याच्याकडे दुर्लक्ष करत पुढे गेला. त्याने एका जुन्या समाधीजवळ जाऊन तिथल्या नावाचा मोठ्याने उच्चार केला, टी. रामचंद्र पाटील. त्या क्षणी वातावरणात एक विलक्षण बदल जाणवला. एक थंडगार लाट त्यांच्यावरून गेली. समोरच्या मशालीची ज्योत एकदम मंदावली आणि थरथरू लागली.
तनयाने घाबरून अमोलचा हात पकडला. प्रसाद त्या समाधीजवळ उभा राहिला. ती अचानक हादरल्यासारखी वाटली. त्याच्या पायाखालची जमीन थोडी हलली. तो घाबरून मागे सरकला, पण त्याचा पाय एका दगडाला अडखळला आणि तो खाली पडला. विनायक अजूनही त्या जुन्या मंदिराकडे टक लावून पाहत होता. त्याच्या डोळ्यात आता एक विचित्र चमक होती. तो हळूहळू त्या मंदिराच्या दिशेने चालू लागला, जणू काही कोणीतरी त्याला तिकडे खेचत होतं. अचानक एका जुन्या वटवृक्षामागून एक लांबट सावली त्यांच्यावर झेपावली. ती सावली इतकी मोठी होती की त्यांच्या डोळ्यासमोर काळोख दाटून आला. तनयाच्या तोंडून किंकाळी बाहेर पडली. जेव्हा त्यांना पुन्हा दृष्टी आली तेव्हा विनायक तिथे नव्हता. विनायक, विनायक, कोठे आहेस? अमोल मोठ्याने ओरडला. त्याचा आवाज स्मशानभर घुमला. दूरवर एका झाडामागे विनायकच्या मोबाईलचा प्रकाश चमकताना दिसला. सर्वजण धावत तिथे गेले. विनायक एका विचित्र अवस्थेत जमिनीवर बसला होता. त्याचे डोळे रिकामे होते आणि तो काहीतरी पुटपुटत होता. मी त्यांना खेळात अडकवलं आहे. आता त्यांना सुटका नको आहे. विनायकचे शब्द अस्पष्ट होते, पण त्यातला अर्थ मात्र स्पष्ट होता. तनया आणि प्रसाद त्याला सावरण्याचा प्रयत्न करू लागले, पण त्याच्या चेहऱ्यावर एक विकृत हास्य पसरलं होतं. त्याच क्षणी एका जुनाट थडग्याच्या मागून एक भयानक सावली प्रकट झाली. तिचे डोळे लाल अंगार झाले होते. चेहरा जळका होता. ती सावली वेगाने त्याच्या दिशेने येऊ लागली. सगळेजण भीतीने मागे सरकले. राहुल मात्र जागीच गेल्यासारखा तिथेच उभा राहिला. त्याच्या तोंडातून शब्दच फुटेना. ती सावली आता अगदी त्याच्याजवळ आली होती. राहुलच्या डोळ्यासमोर ती भयानक सावली उभी राहिली. त्याच्या तोंडातून एक भयंकर किंकाळी बाहेर पडली आणि त्याचं शरीर हवेत उचललं गेलं. वाचवा, कोणीतरी वाचवा! त्याचा आवाज स्मशानभर घुमला. राहुल! अमोल धावत त्याच्या दिशेने गेला, पण प्रसादने त्याला मागे खेचलं. थांब, आपण सगळे धावत स्मशानाच्या बाहेर जाऊया. राहुल आता कोणीही वाचवू शकत नाही. तनयाने विनायकला उठवण्याचा प्रयत्न केला. तो अजूनही याच विचित्र अवस्थेत होता. त्याचे डोळे पांढरे फटक पडले होते आणि तोंडातून अस्पष्ट शब्द बाहेर पडत होते. ते मला बोलावतात, मला त्यांच्याकडे जायचंय. अचानक स्मशानातल्या सर्व समाधीमधून एक विचित्र प्रकाश येऊ लागला. जणू काही अनेक आत्मे एकाच वेळीच जागे झाले होते. त्या प्रकाशात त्यांना दिसलं की राहुलचं शरीर एका झाडाच्या फांदीवर लटकत होतं. त्याचा चेहरा विकृत झाला होता आणि डोळे भीतीने विस्फारले होते. धावा! प्रसाद ओरडला. त्याने विनायकला उचललं आणि सगळेजण स्मशानाच्या बाहेर पळू लागले. पण त्या भयानक सावल्या त्यांचा पाठलाग करत होत्या. त्यांचे लाल भडक डोळे आणि जळके चेहरे त्यांच्या मागेच होते.
तनया पळता पळता अडखळली आणि खाली पडली. तिच्या पायातून रक्त वाहू लागलं. अमोल तिला उठवण्यासाठी मागे वळला, पण त्याच क्षणी एक काळी सावली त्याच्यावर झडप घालणार होती. प्रसादने त्याला ओढून बाजूला केलं आणि ती सावली हवेतच विरून गेली. विनायक अचानक त्याच्या हातातून सुटला. तो एका विचित्र आवाजात हसू लागला. तुम्ही कुठेही पळालात तरी त्यांच्यापासून वाचू शकणार नाही. हा खेळ आता संपणार नाही, कधीच संपणार नाही. प्रसादने त्याला एक जोरदार थप्पड मारली. शुद्धीवर ये विनायक, आपल्याला इथून पळून जायचंय. पण पण विनायकच्या डोळ्यात आता एक वेगळाच भाव होता. तो मागे वळला आणि त्या सावल्यांकडे चालू लागला. विनायक नको, तनया ओरडली, पण तो ऐकेना. त्याने हात पसरले आणि त्या सावल्यांना आलिंगन दिलं. त्याच क्षणी एक तीव्र प्रकाश झाला आणि विनायक अदृश्य झाला. उरलेले तिघे, अमोल, प्रसाद आणि तनया, शेवटच्या शक्तीनिशी स्मशानाच्या बाहेर पळाले. त्यांनी मागे वळून पाहिलं तेव्हा स्मशान पूर्वीसारखं शांत होतं. फक्त एक ससाना मात्र अजूनही त्यांच्या डोक्यावरून घिरट्या घालत होता. सकाळ झाली तेव्हा गावात एकच खळबळ माजली. राहुलचा मृतदेह त्या झाडावर सापडला. त्याचा चेहरा इतका विकृत झाला होता की त्याला ओळखणंही कठीण होतं. त्याच्या हातावर एक विचित्र खूण होती, जणू काही कोणीतरी जळत्या लोखंडाने डाग दिला होता. विनायकचा कुठेच पत्ता नव्हता. पोलिसांनी संपूर्ण परिसर तपासला, पण त्याचा काहीच मागमूस लागला नाही. फक्त त्याचा मोबाईल मात्र त्या जुन्या मंदिराजवळ पडलेला सापडला. उरलेले तिघेजण पूर्णपणे बदलून गेले. तनया रात्री झोपेतून दचकून उठते आणि विचित्र आवाजात बडबडते. अमोल एकटा राहायला घाबरतो आणि प्रसाद, त्याच्या केसांचा रंग एका रात्रीत पांढरा झाला. पण या सगळ्यात सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे विनायकचा मोबाईल. त्यावर एक मेसेज आला होता, खेळ अजून संपलेला नाही, पुढचा खेळाडू कोण? गावात एकच चर्चा होती. लोक कुजबुजत होते की त्या रात्री स्मशानात काय घडलं असावं. काहींनी म्हटलं की त्यांना रात्री किंकाळ्या ऐकू आल्या होत्या, तर काहींनी सांगितलं की त्यांना स्मशानावर विचित्र प्रकाश दिसला होता. गावातल्या सगळ्यांना, पंडित जोशी महाराज यांना जेव्हा या घटनेबद्दल कळलं तेव्हा त्यांचा चेहरा पांढरा फटत पडला. मी या तरुणांना सावध केलं होतं, ते म्हणाले, पण कोणी ऐकलं नाही. पंडितजींनी सांगितलं की त्या स्मशानाचं एक भयानक रहस्य आहे. पन्नास वर्षापूर्वी तिथे काही लोकांनी एका विचित्र खेळाच्या नावाखाली एका आत्म्याला जागं केलं होतं. त्या आत्म्याने त्या सगळ्यांना खेळात अडकवलं आणि त्याचे प्राण घेतले. तो आत्मा प्रत्येक पिढीत काही लोकांना त्यांच्या खेळासाठी निवडतो. पंडितजी पुढे म्हणाले, जे लोक त्याच्या जाळ्यात अडकतात त्यांना तो कधीच सोडत नाही. काहींना तो मारून टाकतो तर काहींना तो स्वतःसारखं बनवतो.
विनायक अजूनही सापडलेला नाही, पण त्याच्या घरी दर रात्री विचित्र आवाज येतात. त्याची आई म्हणते की तिला कधीकधी विनायक दिसतो, खिडकीबाहेर उभा राहून हसताना. पण जेव्हा ती त्याच्याकडे पाहते तेव्हा तो गायब होतो. तनया, अमोल आणि प्रसाद यांना डॉक्टरांनी मानसोपचार सुरू करण्याचा सल्ला दिला आहे. पण विशेष म्हणजे विनायकचा मोबाईल, त्यावर अजूनही मधून मधून मेसेज येतात. शेवटचा मेसेज होता, खेळ कधीच संपत नाही, फक्त नवे खेळाडू येतात. मित्रांनो, आजची भयकथा इथे संपते. तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुमच्या मनात अनेक प्रश्न असतील. विनायक खरंच कुठे गेला? त्या स्मशानातला आत्मा अजूनही सक्रिय आहे का? आणि सर्वात महत्त्वाचं, पुढचा बळी कोण? कृपया तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला अशा प्रकारच्या आणखी भयकथा हव्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, काही खेळ खेळण्यासाठी नसतात, ते तुम्हाला खेळवतात. धन्यवाद आणि पुन्हा भेटू पुढच्या भयकथेत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.